नऊ जून दोन हजार पंचवीस. चालू घडामोडी. एक, यू पी एस सीच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती झाली आहे? उत्तर अजय कुमार. दोन, सात जून दोन हजार पंचवीस पर्यंत भारतामध्ये रामसर स्थळाची एकूण संख्या किती झाली आहे? उत्तर एक्क्याण्णव. तीन, फ्रेंच ओपन टेनिस स्पर्धा दोन हजार पंचवीस ची विजेती कोण ठरले आहे? उत्तर कोको गॉफ. चार, सातारा जिल्ह्यात होणारे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन हे कितवे ठरणार आहे? उत्तर चार थे. पाच, फ्रेंच ओपन टेनिस स्पर्धा दोन हजार पंचवीस ची विजेता कोको गॉफ ही कोणत्या देशाची टेनिसपटू आहे? उत्तर अमेरिका. सहा, दोन हजार पंचवीस ते दोन हजार अठ्ठावीस इंटरनॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ ॲडमिनिस्ट्रेटिव्ह सायन्सचे अध्यक्ष म्हणून नुकतेच कोणत्या देशाची नियुक्ती झाली? उत्तर भारत. सात, संयुक्त राष्ट्राच्या जागतिक पर्यटन संघटनेच्या पहिल्या महिला सरचिटणीसपदी कोणाची निवड झाली आहे? उत्तर शेखा नासेर अल नौस. आठ, अलीकडे आलेल्या नवीन निर्णयानुसार आर बी आयचा रेपो रेट किती टक्के करण्यात आला आहे? उत्तर पाच पूर्णांक पाच शून्य टक्के. नऊ, अलीकडे पंतप्रधानांच्या आर्थिक सल्लागार परिषदेचे नवीन अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? उत्तर एस महेंद्र देवम. दहा, जगामध्ये सर्वाधिक गोल आठशे करणारा फुटबॉलपटू कोण ठरला आहे? उत्तर क्रिस्टियानो रोनाल्डो. अकरा, तेवीसव्या विधी आयोगाच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती झाली आहे? उत्तर न्या दिनेश माहेश्वरी. व्हिडिओ आवडल्यास कमेंट करायला विसरू नका.